जरी शिबीर होत असलं तरी येणाऱ्या काळात ग्रामीण भागात सुद्धा प्रत्येक मोठ्या गावात हे शिबिर व्हावे यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. त्या पद्धतीने ती टीम मोठे जे गावं आहेत आपल्या मतदारसंघातले तिथं कॅम्प घेणार आहेत. त्यातून जे पेशंट्स वेगवेगळ्या पॅथीसचे त्यांची तपासणी होईल, त्यांची मोफत शस्त्रक्रिया लागत असेल तर शस्त्रक्रियासुद्धा एम जी एम किंवा बाहेर इतर महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये होतील याची सोय आपण मेडिकल टीमतर्फे करत आहोत. आज मला आनंद आहे की ज्या इन्स्टिट्यूटमध्ये मी आणि डॉक्टर सारिका आम्ही शिकलो त्या इन्स्टिट्यूटचे आमचे सर्व टीचर्स आणि त्यांची टीम आज बीडला आली. त्याबद्दल मी आपल्या सर्वांतर्फे एकदा टाळ्या वाजून त्यांचं आपण स्वागत करावं. आपल्यासाठी खास ही सगळी टीम संभाजीनगरवरनं इकडं आलेली आहे आणि नक्कीच त्यातून तुमच्या सर्व.